लोक उपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्यानं येथे होणारी वर्दळ आणि गजबजाटानं रहिवाशी त्रस्त झाले असून सुमारे 500 कुटुंबियांनी सह्यानिशी तक्रार केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नसल्यानं असंख्य फेरीवाले बेकायदेशीरपणे जागा मिळेल तिथे आणि दिवसरात्र ठाण मांडून बसत आहेत. त्यामुळे पादचाऱ्यांना रस्ते आणि पदपथ वापरता येत नाहीत. लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थ तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात. गॅस शेगडा यांचा धोकादायक पद्धतीनं वापर होत असून येथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो. त्यामुळे या परिसरातील गृहसंकुलांमधील रहिवाशांना या रस्त्यावरून चालणं मुश्किल झालं असून घराबाहेर पडणंही अशक्य झालंय, अशी तक्रार येथील 500 कुटुंबियांनी सह्यानिशी आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली आहे. आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं या फेरीवाल्यांवर ठोस कारवाई करण्याच्या सूचना केल्या. बांगलादेशी नागरिक पुन्हा नारळपाणी विक्रीचा व्यवसाय करू लागले असून त्यांच्यावरही कारवाई करावी असं केळकर यांनी सांगितलं. ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीनं राबवल्यास बेकायदेशीरपणे फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल असं मत केळकर यांनी व्यक्त केले. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, अनिल भगत, राजेश गाडे, योगेश भंडारी आदीही उपस्थित होते. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात स्टेडियम जवळील व्यापारी आणि रहिवाशांनी उपस्थित राहून आमदार केळकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. येथील मासळी मार्केटजवळ असलेल्या मसाल्यांच्या गिरण्यांमुळे ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा त्रास नागरिकांना होत होता. श्वसनाचे आजारही त्यांना जडले आहेत. गेली 1.5 वर्ष त्यांनी अनेक ठिकाणी पाठपुरावा करून देखील या गिरण्यांवर कारवाई करण्यात आली नाही. आमदार केळकर यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर केळकर यांनी पाठपुरावा करून या गिरण्यांवर कारवाई करण्यास प्रशासनाला भाग पाडले. त्यामुळे येथील नागरिकांना दिलासा मिळालाय.
माझ्याकडे जवळजवळ 500 कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे, लोक उपवन, वसंत विहार या सगळ्या भागामधलं, की हे आता आम्ही कसं जगायचं कसं, आम्हाला रात्री पण 2-2 वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो, आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं. मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर, कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे, फेरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे राजरोसपणे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोक आहेत, तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलं होतं, अधिकारी आणि पोलीस खात्याच्या लोकांना बरोबर ठेवून त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत, हे बांगलादेशी हे नारळाचे धंदे करत होते, परंतु पुन्हा आता ते बसायला लागलेले, त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे. हे असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे. बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निरनिराळे जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जनसंवाद उपक्रमामध्ये लोक आले.